नमस्कार, कमल किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आता खरवस म्हणजेच चीक बनवून दाखवणार आहे, चिकाच्या वड्या. त्यासाठी एक ग्लास चिकाचं दूध घेतलेलं आहे आणि साधं एक ग्लास दूध घेतलेलं आहे. एक चमचा विलायची पावडर. आपण दूध किती घेतलेलं आहे त्याच्यानुसार गोड कमी जास्त, गूळ किंवा साखर तुम्ही काहीही घालू शकता त्याच्यामध्ये. तुम्हाला जर साखर नसेल घालायची तर गूळ घाला. गूळ असा बारीक खिसून किंवा बारीक फोडून घ्यायचा आणि तो पूर्ण वितळून द्यायचा त्या दुधामध्ये. आता पूर्ण गूळ वितळलेला आहे, तुम्ही पाहू शकता. गूळ गूळ वितळल्याच्या नंतर तुम्ही कुठलंही भांडे घ्या, पातेलं किंवा तुमच्याकडे जे असेल ते, त्याला थोडंसं तूप लावायचं किंवा तेल. आता मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते दूध टाकून घेतलेलं आहे. व आता गॅसवरती कढईमध्ये थोडं पाणी टाकून एक स्टँड ठेवायचं, आपलं पातेले ठेवायचं स्टँड असतं ते. पाणी उकळल्याच्या नंतर आता मी तो डब्बा त्याच्यामध्ये ठेवून घेत आहे. त्याच्यावरती थोडंसं केशर टाकायचं. पंधरा वीस मिनटं असंच बारीक गॅसवरती झाकून ठेवायचं. पंधरा वीस मिनटं झाल्याच्या नंतर असं चाकूने आपण चेक करून पाहायचं. एकदम खास असे खरवसच्या वड्या तयार होतात. नंतर थंड झाल्याच्या नंतर त्याच्या वड्या पूर्ण अशा कापून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता आता बघा किती छान एकदम वड्या झालेल्या आहेत, अगदी सहज निघतात त्या. तुम्ही पण असंच खरवस करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या आता खरवसच्या वड्या म्हणजे चिकाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तरी कमेंटमध्ये नक्की सांगा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने चिकाच्या वड्या तयार होतात. तुम्ही पण करून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.